Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिनांक 10 जानेवारी रोजी राज्याचा सत्ता संघर्षाचा निकाल लागला आणि शिवसेना शिंदे गटाने एकच जल्लोष साजरा केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे बहुमत असल्याचं सांगून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल जाहीर केला. या संदर्भात पालकमंत्री तथा शिवसेना शिंदे गटाचे नेते दादा भुसे यांनी Nashik येथे पत्रकारांशी संवाद साधलाय.
खरं तर आजचा दिवसच आनंदाचा आहे. आपण बघितलं असेल की या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे मार्गक्रमण करतोय त्या शिवसेनेचा आज अधिकृत म्हणून घोषणा झालेली आहे आणि म्हणूनच आज राम मंदिरामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलो होतो. दुसरी एक आनंदाची गोष्ट अशी आहे, संपूर्ण देशामध्ये एक राम मंदिराचं निर्माणीचं एक उत्साहाचं एक वातावरण, एक आनंदाचं वातावरण आहे आणि यामध्येच आपल्या Nashikचं काळाराम मंदिर म्हणजे अत्यंत प्रसिद्ध असं मंदिर आहे, ही आपली अस्मिता आहे आणि या काळाराम मंदिराच्या परिसराचं नूतनीकरण व्हावं यासाठी आदरणीय महंत सुधीरजी महाराज यांनी काही सूचना केल्या होत्या. आमचे खासदार, इथले आमदार यांनी सुद्धा मागणी केली होती आणि आपले लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे यांनी DPDC मधून त्या काळाराम मंदिराच्या परिसराच्या नूतनीकरणासाठी व सभोवताली असलेल्या ओसरीचं नूतनीकरण तसेच या काळाराम मंदिरामध्ये काही लिकेजचा इश्यू आहे त्यासाठी 1,80,00,000 रुपये DPDC मधून मंजूर केले आणि त्याची सुरुवात आता होणार आहे. मला वाटतं यासारखा आनंदाचा क्षण नाशिककरांसाठी कुठलाही नसावा.
यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी Nashikच्या काळाराम मंदिर येथे दर्शन घेऊन मंदिराच्या व सभोवतालचा निवारा ओसरीचे नूतनीकरण करण्यासाठी 1,82,21,000 रुपयांची प्रशासकीय मान्यता मिळाली असल्याची माहिती देखील दिली आहे. सागर बाबळे, Daksh News, Nashik.